हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी सुरमई fish fry. या माशामध्ये काटे खूपच कमी असतात आणि त्याच्यामुळे घरातल्या लहानांना मोठ्यांना ही फिश खूपच आवडते. अगदी घरच्या घरी साहित्य वापरून झटपट आणि एकदम इझी अशी कुरकुरीत सुरमई fish fry आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे काही सुरमईचे फिशचे तुकडे घेतलेले आहेत. हे मार्केटमधूनच मी घेताना कट करून घेतले आहेत आणि घरी आणून त्याला 4 ते 5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पाणी पूर्ण त्याचे गाळून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर त्यात ॲड केलेला आहे आगूळ म्हणजे कोकम रस आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे आगूळ आणि मीठ आहे या फिशच्या तुकड्यांना आपण व्यवस्थित छान असं कालवून घ्यायचं आहे, त्यांना व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे. कारण इथे तुम्ही लिंबूचा रसही वापरू शकता, पण कोकम रसामुळे जी फिश फ्रायची टेस्ट वाढते ना ती लिंबू रसामुळे नाही येत. तर तुम्ही शक्य असेल तर कोकम रसाच वापर फिश फ्रायसाठी करत जा. तर आता हे फिशचे तुकडे मॅरिनेट करून 10 मिनटं झालेली आहेत. जास्त वेळाला आपल्याला मॅरिनेशनसाठी नाही लागत, अगदी 5 ते 10 मिनटं इनफ आहेत. तर आता फिशला कोटिंग करण्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर इथे थोडी कोथिंबीर, लसूण आणि मिरची हे तिन्ही वस्तू मिक्सरला बारीक वाटून त्याची चटणी बनवून घेतलेली आहे. आणि याच्यातच मसाले ॲड करायचे आहेत. तर 1 चमचा लाल तिखट मसाला, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा धने जिरे पावडर घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि शेवटी चवीनुसार मीठ. आणि हे मग आपण ह्या मसाल्यामध्ये त्या चटणीमध्ये मिक्स करून छान एकत्र मिक्स करून घेऊया, तो मसाला रेडी करून घेऊया. आणि मग हा मसाला आहे तो आपल्या फिशच्या पीसेसना वर छान व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचा आहे. तसं एक एक पीस घेत त्याला आपण व्यवस्थित वरून खालून आलटून पालटून हातानेच त्याला छान कोट करून घेऊया. असं पसरत ताटामध्ये तुम्ही जर असा मसाला करून घेतलात तर तो तुम्हाला नीट म्हणजे कालवताही येईल फिशला सर्व बाजूने. आणि एक 5 मिनटं आपल्याला हा मसाला असाच लावून ठेवायचा आहे, जेणेकरून मसाले आहेत ते त्या फिशच्या पीसेसमध्ये छान मुरतील आणि त्याची टेस्ट आहे ती अजून छान येईल. तर आता अगदी बघा मसाले लावून इथे 5 मिनटं झालेली आहे. आणि मग आता फ्राय करण्यासाठी वरून जे रव्याचे कोटिंग केले जाते त्याची तयारी करूया. तर इथे घेतलेला आहे मी जवळजवळ अर्धी वाटी असा बारीक रवा. तर तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. रवा इथे आपल्याला कच्चाच घ्यायचा आहे. आता यातच मी ॲड करणार आहे 1 चमचा बेसन. तर तुम्ही इथे बेसनाऐवजी तांदळाचे पीठ असेल तर तेही खूप छान लागते, तेही तुम्ही इथे ॲड करू शकता. पण माझ्याकडे तांदळाचे पीठ नव्हते तर म्हणून मी 1 चमचा बेसन घेतले आहे आणि त्यातच अगदी पाव चमचा लाल तिखट आणि चवीनुसार थोडंसं मीठ आणि सर्व हे जिन्नस आहेत ते एकत्र असे कालवून मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि मग आपले जे फिशचे पीसेस आपण जे मसाला लावून कोटिंग करून ठेवलेले आहेत ते ह्या आपण रव्याच्या मिश्रणामध्ये त्यांना वरून छान कोट करून घ्यायचे आहेत. तर असं मी जसं की म्हटलं पसरत ताट घेतल्यामुळे आपल्याला ते फिशचे पीसेस छान कोटिंग करता येतात, व्यवस्थित त्यांना सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण लावता येते. तर आता हातानेच दाबत दाबत मी हा रव्याचं जे कोटिंग आहे ते फिशला संपूर्ण चारी बाजूने वरून खालून साईडने असं व्यवस्थित त्याला कोट करून घेते. तर आपण हे असे एक एक पीस करत पहिला आपण सर्व असे रव्याचं कोटिंग आपण फिशला करून घेऊया आणि मग आपण ते तळण्यासाठी घेऊया, जेणेकरून आपले हात असतील ते सारखे सारखे त्या रव्यामध्ये टाकून म्हणजे ते आपल्याला खराबही करायला नको आणि मग पटापट फिशही फ्राय करता येते, म्हणजे तेवढंच काम आपलं सोपं होतं. आणि त्याच्याशिवाय याचा एक फायदा अजून होतो की असंच तुम्ही रव्याचं कोटिंग करून हे फिश तुम्ही फ्रीजमध्येही अगदी आठवडाभर ठेवू शकता आणि तुम्हाला मग जेव्हा फ्रेश फ्रेश तळून खायचे असतील तेव्हा तुम्ही अर्धा तास अगोदर काढून ते मस्त लगेचच रेडी टू ईटसाठी म्हणजे तळून लगेच खाण्यासाठी रेडी होतील. तर आता fish fry करण्यासाठी पॅनमध्ये आपण एक जवळजवळ 2 ते 3 चमचे तेल घालणार आहोत. इथे तेल जास्त नाही लागणार आहे, थोडं खूप कमी तेलामध्ये ही फिश खूप छान कुरकुरीत आणि छान टेस्टी अशी फ्राय होते. तर तेल सर्वत्र पॅनमध्ये अगदी म्हणजे पसरवून घेऊया आणि स्टार्टिंगला मी गॅसची फ्लेम थोडी हायच ठेवली आहे तेल तापेपर्यंत. आणि एकदा तेल तापलं की फिश टाकताना मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण फिश आपल्याला व्यवस्थित दोन्ही साईडने ती शिजली पाहिजे, छान कुरकुरीत झाली पाहिजे, म्हणून मीडियम फ्लेमवरच आपण फिशचे हे पीसेस तळून घेणार आहोत. तर आता जेवढे मावतील तेवढे तेलामध्ये हे आपण सुरमई फिशचे जे पीसेस आहेत ते पसरवून घेऊया. तर पहिली 2 मिनटं अगदी खालची बाजू व्यवस्थित शेकू द्यायची आहे, त्याला अजिबात हलवायची गरज नाही आहे. तेल थोडंसं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं तेल थोडं कमी आहे तर वरूनही तुम्ही चमच्याने तेल टाकू शकता. आता 2 मिनटानंतर हे आपण असं पालटून घ्यायचं आहे. पहा किती सुरेख कलर आलेला आहे फिशला आणि आपलं कोटिंग पहा, कुठेही कोटिंग आपलं निघालेलं नाही आहे, व्यवस्थित ते कोटिंग सेट झालेलं आहे आणि छान कलर आलेला आहे. तर आता सगळी फिश पलटून 2 मिनटं ही दुसरी बाजूही आपण मस्त अशी भाजून घेऊया. थोडंसं तेल जेवढं लागेल तेवढं तेल आपण वरून टाकायचं आहे. आता दुसरे 2 मिनटानंतर ही दुसरी बाजूही छान भाजली जाईल आणि मग आता आपण चेक करूया. पहा म्हणजे जवळजवळ आपली फिश आता 4 ते 5 मिनटानंतर तुमची ही फिश अगदी मस्त कुरकुरीत भाजून रेडी खाण्यासाठी तयार होते. तर आता ही दोन्ही साईडनेही छान भाजलेल्या गेलेल्या आहेत. अगदी मी तेव्हा पलिता जेव्हा त्याच्यात आत हे करते तर त्या अगदी म्हणजे नरम झालेल्या आहेत, म्हणजे छान शिजल्या पण आहेत. आता सर्व सुरमईचे जे तुकडे आहेत, तळलेले तुकडे, ते आपण काढून घेऊयात आणि आता त्याच तेलामध्ये उरलेले पीसेसही असे छान कुरकुरीत भाजून घेऊयात. तर अगदी झटपट आणि कमीत कमी वेळात अशी ही फिश तयार होते आणि अगदी जास्त साहित्यही लागत नाही. तर तळल्यानंतर पहा तुम्हाला मी जे आपण बाहेर काढून घेतले होते पीसेस कसे मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे, त्याचं कोटिंग छान कुठे निघालेलं नाही आहे, कलरही सुरेख आला आहे. आणि बस आता ही सेकंड बॅच पण आपण तळून रेडी झालेली आहे. म्हणजे जवळजवळ आपले सर्व सुरमईचे फिश तळून रेडी खाण्यासाठी रेडी आहेत.
तर अगदी ही फिश कशी नुसती खायलाही खूप टेस्टी लागते आणि तुम्ही अगदी भातासोबत तोंडी लावायलाही खाऊ शकता, भाकरीबरोबर चपातीबरोबरही खाऊ शकता. अगदी मस्त चमचमीत सुरमई फ्राय घरच्या घरी आहे की नाही बनवायला सोपी. तर याच फिशची आपण करीही बनवू शकतो. तर फिश करी ही रेसिपीही आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. त्याची लिंकही मी हवी असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन आणि तीही पाहायला विसरू नका. तर मग चला गरमागरम सुरमई फिश थालीचा आस्वाद घेऊया. तर आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Allinonemansi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसह. Thank you.